हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, इकडं सकाळी सकाळी एक्सरसाइज करते बघा मी रोज अशी. पण असं तुम्हाला सगळं दाखवायला लाज वाटते म्हणून आज थोडंसंच दाखवणार आहे. तर कशी करते, तर असं नाही का एक वेळ 15-20 मिनटं, सॉरी, 30 सेकंद करायचं असतं, तर 30 नाही 60 सेकंद बरं का. तर काय बोलते मलाच नाही माहिती, खूप आज उशीर झालं ब्लॉग एडिट करायला. मग अशी मस्त एक्सरसाइज वगैरे झाली. थोडासा सकाळी सकाळी योगा करते गार्डनमध्ये नाही का, खूप ऊन लागते म्हणून आता मी गार्डनला नाही जात, माझी स्किन काळी होती. आणि मग मस्त असं योगा वगैरे करते सकाळचं नाही का. बघा, तर मला लाज वाटते तरी पण मी तुमच्याशी शेअर करते, तर कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझं आता थोडंसं मला वाटते माझं पोट वगैरे कमी झाले, तर काय माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला, असं मस्त एक्सरसाइज केली मी, खूप वेळ केली बरं का. तर बघा, पसिना पसिना झाला आहे मला. त्याच्या अगोदर मी थोडंसं एक्सरसाइज वगैरे केले, कारण गार्डनमध्ये गेलं ना असले डेंजर ऊन लागते ना, चेहरा काळा पडते, म्हणून मी नाही जात. मग मस्त असं आंघोळ वगैरे केली एक्सरसाइज करून आणि एकदा भारी वाटतं. तर असं केलं की साडी चेंज झालं असतं तर किती भारी असतं ना, तर ते रील्समध्येच होऊ शकतं. तर चला, असं काही झालं नाही. मग मी मस्त असं लगेच साडी वगैरे घालून घेतली. साडीमध्ये माझा लुक थोडा चेंज दिसतो. मग एवढं गरम गरम होत होते, एक्सरसाइज केली ना मला नंतर पण खूप वेळ खूप घाम येतो आणि आंघोळ केल्यावर पण थोडा वेळ येतो. मग चला, असं मस्त साडी वगैरे घातली आणि स्वतःची थोडीशी तारीफ केली. बघू शकता, अशी मस्त साडी घातली ना मला भारी वाटतं. आणि सोमवार असला ना मी सकाळी सकाळी साडी घालते, कारण की मला मंदिरात जायचं असतं. मग चला, पहिलं म्हटलं पोरांचं आवरूया. बघा, माझी पोरगी कशी झोपली सकाळी सकाळी आणि तिला जायचं कम्प्युटर क्लासला, तर उठता उठत नाही. बघा, बहिणी बहिणी कशा झोपल्या. तर आमच्या घरात बघा कसं ज्वारी आमच्या सासूबाईंनी गावून आणल्यात. आतमध्ये पण आहे बरं का ते ज्वारी, गहू आतमध्ये आहेत. मग मी गेले दूध आणाय, तिला उठवलं आणि गेली दूध आणायला. बघा, सकाळी सकाळी किती छान वातावरण आहे, शांत शांत. मग मी मस्त असं दूध घेतलं, अमूल दूध पित आहे इंडिया असं हे वालं दूध घेतलं. आणि मग बघा, इकडे मी सकाळी सकाळी घरी आले दूध घेऊन आणि मग मस्त पोरीला दूध गरम करायला ठेवलं. आणि आमच्या पोरीचा खुराक बघा काय काय आहे. तिच्यासाठी एक ग्लासच गरम केलं, म्हटलं नंतर करता येईल अर्ध. मग तिच्यासाठी अर्धा एक ग्लास ठेवलं, म्हणजे अर्ध पॅकेट ठेवलं दूध गरम करायला. आणि तिच्यासाठी मग असं मस्त सकाळी सकाळी दूध बनवून देते. बघा, तुम्हाला काय देते ते सांगते चला. तर खजूर आणि दूध एक ग्लास पिते, तर 2 खजूर टाकायचं आणि त्यात दूध ओतायचं आणि प्यायचं. तर चला, मस्त असं तिला मी दूध वगैरे बनवलं आणि काय म्हणतात आणि बनवलं सगळं असं मस्त. हे खजूर आहेत आणि एक चांगल्या क्वालिटीची खजूर आणायची, असे ते लोकल नाही आणायचे, मस्त असे चांगल्या क्वालिटीची खजूर वगैरे आणून मग मी तिला बोलत होतं, म्हटले असं तोडून टाकू का, तर ती म्हणत होती नको अशीच टाक. मग ती आंघोळ वगैरे करून आली आणि मग तिला दूध वगैरे असं ठेवलं, म्हटलं दूध गरम झाले की पी. मग मी घेतली पूजा करायला, कारण की उशीर झाला ना मंदिरात जायला पण उशीर होते. बघा असं मस्त प्लेट बनवलं. मग मी हे तांबे घेऊन जात होते, तर अहो म्हटले घरामध्ये प्लेट नाहीत का, मग ते का नाही सांगते, चला पुढे. तर बघा अहो आले लगेच ते तयार झाले. आणि अहो ना बघा एवढे काळे शर्ट आहे, नुसते काळेच घेतात, काय माहिती त्यांना खूप काळे शर्ट आवडतात, खूप काळे म्हणजे खूपच जास्त सेम सेम वाटतं. मग हे बघा अहोंनी म्हटलं ते स्टीलचा तांब्या कशाला नेते, पितळेचा नाही आहे, पण ते थोडा चेमला होता तर त्यांनी मला नीट करून दिला. आणि मग मी इकडं सकाळी सकाळी मस्त असं चिमण्याला खूप ओरडत होत्या आणि त्यांना असं खायला दिलं, तर मस्त असं वाटलं. तर चला आजचा कुकिंग वगैरे काय नाही शेअर केलं, तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग मी त्यांच्यासोबत थोडंसं पाणी वगैरे दिलं आणि त्यांच्यापाशीच बसले. व खूप ओरडत होत्या, काय माहिती पोरं झोपले होते म्हणून. आणि आम्ही त्यांना हे पण खायला देतो, हे काय हे काय माहिती. तर चला हे बघा खूप ओरडत होते आज सकाळी पोरं. हे बघ इथूनच पाणी टाकलं, ती आमची जाऊबाई करते पण ती गावी गेली होती म्हणून मी दिलं. तर चला आजसाठी एवढंच.